अहो अहो, मिक्सरचं भांडं नीट करा की, एवढं मिक्सर बंद पडलाय हो.
बाई, हा काय प्रकार? तू मिक्सरच्या ऐवजी हे डब्बाच घेऊन आले.
अय्या तुम्ही निक्की झाला हो.
हा कसा वाटला माझा लुक नवीन?
खूप छान. निक्की, तू कधी आली?
हा जस्ट आताच आले मी.
आता चाले?
हा.
अगं मग धूळ बी लागल ना याची, कशाला धरतेस याला?
नको. नको नको, ते ठेव तिकडच.
हं.
मी छान दिसते ना निक्की? हं?
खूप छान दिसतेस हा.
हो, ठीक आहे.
माझ्या निक्कीला नजर लागून येऊ बाई कुणाची.
ठीक आहे. वा वा, निक्की छान तर दिसते ना पण?
खूप छान दिसते आमची निक्की.
बाई, लाजवते का मला आता बसल्या बसल्या तू?
नाही नाही बाई, मी कशाला लाजू तुला?
तेच म्हणलं, बसल्या बसल्या एक तर मला लय लाज वाटते बघ. बाई, पागल झाली का तू? काय पण कशी बोलू राहिली?
आमचं गाव कसं वाटलं मग?
एकदम छान आहे बघ तुझं गाव.
हा.
हा, माझ्या तोंडाकडे काय बघालीस? पुढं बघ की. माझ्या तोंडाकडे नाही बघायचं, पुढं बघायचं, पुढं.
बर.